अनंत गर्जेंनी चोवीस तारखेला पोलीस स्टेशनसमोर आत्मसमर्पण केलं, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बावीस तारखेची घटना आहे. तेवीस तारखेच्या सकाळ पहाटेपर्यंत अनंत गर्जे हे पोलिसांबरोबर पोलीस स्टेशनला होते आणि घटनास्थळावर देखील होते. मागच्या तारखेला जेव्हा पोलीस कस्टडीसाठी त्यांना आणण्यात आलं होतं तेव्हा मी स्वतः न्यायालयाला असं सांगितलं की पोलीस कस्टडी आपण वाढवून द्या. आता जनरली असं होत नाही, आरोपीचे वकील हे पोलीस कस्टडी मागत नाहीत, पण ह्या प्रकरणामधलं सत्यता बाहेर येण्यासाठी आणि सगळ्यांना ती क्लिअरिटी येण्यासाठी आपण स्वतः पोलीस कस्टडी मागून घेतली. आज इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने आज स्वतः ज्युडिशियल कस्टडी म्हणजे एम सी आर मागितलेला आहे आणि त्यांनी याच्यामध्ये नार्को ॲनालिसिस टेस्ट आणि बाकीच्या काही टेस्ट करण्यासाठी त्यांची भविष्यामध्ये आता नवीन कायद्यामध्ये भविष्यामध्ये पण पी सी आर मागता येते, पोलीस कस्टडी मागता येते, असे हक्क अबाधित ठेवून त्यांनी आज त्यांची ज्युडिशियल कस्टडी मागितलेली आहे आणि न्यायालयाने ती ज्युडिशियल कस्टडी देखील त्यांना दिलेली आहे.
आळेंच्या शरीरावरती असणाऱ्या अठ्ठावीस जखमांचा सस्पेन्स अजून सुद्धा कायम आहे आणि रिमांडमध्ये म्हटलेलं आहे की या सगळ्या जखमा ताज्या आहेत, त्यामुळे दोघांच्या झटापटीमध्ये झाल्या असाव्या असं नमूद करण्यात आलंय. नेमक्या या जखमा काय आहेत? तुमच्या जो का अशील आहे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे का घटनाक्रम नेमका काय होता आणि जखमा कुठून आल्या?
हे बघा, याच्यामध्ये झालेलं असं आहे की मागच्या रिमांडमध्ये इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनी आरोपीच्या अंगावर म्हणजे अनंत गर्जेंच्या अंगावर अठ्ठावीस जखमा आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं. आता ह्या जखमांच्या बाबतीमध्ये यातलं मी थोडीशी क्लिअरिटी, मी माझ्या जेव्हा पक्षकारांशी चर्चा केली आणि जी काही माहिती घेतली त्यानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की यातल्या काही जखमा ह्या जुन्या आहेत आणि काही जखमा ज्या आहेत ते आता घटनाक्रम असा आहे त्यातला की संध्याकाळी पाच वाजून बारा तेरा मिनिटाच्या दरम्यान अनंत गर्जे हे परळीच्या दिशेने जाण्यासाठी म्हणजे विमानतळावर जाण्यासाठी घरातून बाहेर निघाले. तिथून ते गाडीमध्ये बसले, तिकडून ते वरळीच्या एका ऑफिसला गेले. पाच वाजून बावीस मिनिटांनी त्या ऑफिसला पोहोचल्यानंतर पाच वाजून बत्तीस मिनिटांनी ते बाहेर पडले आणि त्याच्यानंतर ते बांद्रा सीलिंकवरनं ते जायला लागले तेव्हा मला वाटतं गौरीताईंचा त्यांना कॉल आला आणि त्या कॉलनंतर त्यांनी ड्रायव्हरला ती गाडी परत वळवायला लावली. सी लिंक क्रॉस करून त्यांनी ती गाडी वळवली आणि परत ते घराच्या दिशेला आले. ते घराच्या दिशेला आल्यानंतर ते वरच्या मजल्यावर जेव्हा गेले तेव्हा त्यांनी तिकडे दार वाजवण्याचा प्रयत्न केला. दार जोरजोरात वाजवल्यानंतर जेव्हा गौरी ते आतून दार उघडत नव्हत्या तेव्हा आजूबाजूचे दोन विटनेस आलेत, म्हणजे दोन बायका तिथं राहत होत्या, त्या आल्या पळत पळत की आवाज का बरं होतोय म्हणून. त्या दरम्यान यांनी ड्रायव्हरला फोन केला की तू पटकन वर ये की बा दार उघडलं जात नाहीये. हे म्हणेपर्यंत ते फायर ब्रिगेडच्या खालच्या मजल्यावर जाऊन मागून खिडकीतून वर चढले आणि आतमधून जाऊन त्यांनी पहिले दार उघडलं. ही सगळी घटना म्हणजे ते दोन विटनेस येणं आणि आतून बाहेर जाणं हे दोनच मिनिटात घडलेलं आहे. आणि मागून चढताना तुम्हाला सगळ्यांनी, काही जणांनी पत्रकारांनी पण ती जागा बघितली आहे, मागून चढत असताना त्यांच्या हाताला खरचटलेले आहे. त्याच्या पुढचा एक सिनारिओ असा आहे, की जेव्हा गौरी त्यांना ते पटकन सगळं घेऊन त्यांना पोद्दार हॉस्पिटलला सुरुवातीला गेले होते, त्या पोद्दार हॉस्पिटलला गेल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की बाबा त्यांचा बहुतेक मृत्यू झालेला आहे, तेव्हा ते प्रचंड प्रमाणे दुःखामध्ये रडायला लागले आणि भिंतीवर त्यांनी स्वतःचं डोकं आपटून घेतलं आणि हाताने मारायला लागले. त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टरांनीच त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याबरोबर ड्रायव्हर किंवा जे कोणी होतं त्यांना सांगितलं की यांना इथपासून बाहेर घेऊन जा, कारण हे आता यांची मनस्थिती खूप खराब झालेली आहे. त्यामुळं त्या ज्या जखमा आहेत त्या मागून ते वर चढताना, ते रूममध्ये जात असताना चढताना जे घासले त्या जखमा, जुन्या काही जखमा आहेत त्याचे कारण मी आत्ता आपल्या पुढे सांगू शकत नाही. आणि त्यांनी पोद्दार हॉस्पिटलमध्ये जे स्वतःला या सगळ्या दुःखाच्या प्रसंगामध्ये स्वतःला जे मारून घेतलं किंवा जे भिंतीवर हात आदळले आणि डोकं आदळलं त्याच्या या जखमा आहेत. आणि पोद्दार हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही फुटेज पण आहे. माझ्या माहितीप्रमाणे पोलिसांनी ते सीसीटीव्ही फुटेज देखील रिकव्हर केलेलं आहे.
एम सी आर झाला आहे काय आता बेलसाठी मूव्ह करणार?
एम सी आर झालेला आहे, चांगली गोष्ट आहे आणि आम्ही निश्चितच आता जामिनासाठी जाणार आहोत. काही काळ आता आमचे जे काही बाकीच्या गोष्टी आहेत त्या रेकॉर्डवर आम्हाला आणायच्या आहेत, त्या घेऊन आम्ही जामिनासाठी लवकरात लवकर जाऊ आणि जामीन घेण्याचा प्रयत्न करू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.